आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भामाठाण येथे नवीन विद्यार्थ्यांचा प्रवेश उत्सव मोठ्या थाटामाटात पार पडला. मुलांचे स्वागत करण्यासाठी श्री दीपक त्रिभुवन, शिक्षण विस्तार अधिकारी श्रीरामपूर, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री गव्हर्नर भाऊसाहेब भोसले, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष श्री रसूल शाहबुद्दीन सय्यद, मुजीब काजी सदस्य हे मान्यवर उपस्थित होते. शाळेत सर्वत्र स्वच्छता व साफसफाई केली होती. सुंदर रांगोळ्या काढल्या होत्या. दाखलपात्र मुलांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. प्रत्येक मुलांचे शाळेच्या गेटवर औक्षण करण्यात आले. त्यांना मुख्याध्यापक Shri Balasaheb Gaikwad sir, Rajendra Kedari sir, Ramesh Kulkarni sir, Arun Barde sir, Bhausaheb Admane sir, Raosaheb Barde sir यांनी गुलाबपुष्प मिठाई देऊन स्वागत केले. त्याप्रमाणे मान्यवरांच्या हस्ते पुस्तके, गणवेश, बुटांचे वाटप करण्यात आले. यावेळी बालगोपाळ खूपच आनंदी दिसत होते. समवेत अंगणवाडी सेविका व गावातील महिला उपस्थित होत्या. सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक श्री गायकवाड सर्व सर्व शिक्षक बांधवांनी खूप कष्ट घेतले. यावेळी विस्तार अधिकारी श्री दीपक त्रिभुवन यांनी शाळा कमिटीचे मनापासून कौतुक केले, अशी माहिती रसूल सय्यद यांनी दिली. आर के एस न्यूज साठी रसूल सय्यद, भामाठाण.
शूटिंग नाही काढायची, फोटो काढ. फुलं हातात फुलं अशी पडतात ना. फुलं फुलं देऊन मुख्याध्यापक दादा तुम्ही धरा. हो, थांबा थांबा मामी धरा. इकडे पहा, फोटो काढ, फोटो आल्याकडे पहा. हे फोटो बघा रे, फोटो काढा. तिकडे उभा राहा मामी.